शिवसेनेचे माजी खासदार आणि सध्या भाजपमध्ये असलेले भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिर्डी लोकसभेत अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. जनतेच्या रेट्यामुळे मी निवडणूक लढवत असल्याचं वाकचौरे यांनी म्हटलंय. शिवसेना आणि काँग्रेसने जाहीर केलेल्या उमेदवारांबद्दल जनतेची नाराजी असल्याने मलाही निवडणूक लढवायची आहे, अशी भूमिका वाकचौरे यांनी घेतली आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अकोले तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, राहता तालुका असेल, श्रीरामपूर तालुका असेल किंवा कोपरगाव तालुका असेल, नेवासा तालुका असेल किंवा राहुरीचा काही भाग असेल, या सर्व तालुक्यांमध्ये जन्मानं मी याच मतदारसंघाचा, नोकरीच्या निमित्तानं तालुका पंचायत अधिकारी, गट विकास अधिकारी, BDO म्हणून, जिल्हा परिषदेचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून, 7 वर्ष साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आणि 2009च्या निवडणुकीत जनतेनं निवडून दिल्यानंतर आपला माणूस आपल्यासाठी भूमिका घेऊन जनतेत गेलो, ती सिद्ध करणारा म्हणून, आपला माणूस म्हणून ज्या पद्धतीनं भूमिका केली खासदार म्हणून ती आपल्यासमोर आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर 2014च्या निवडणुकीमध्ये मला वेगळ्या कारणाने, खरं म्हणजे जनतेनं इच्छा नसतानाही जनतेच्या मनाविरुद्ध जे निवडणुकीत झालं त्याची चर्चा करण्याची गरज नाही, परंतु 2014 ते 19 पर्यंत आज गेली 5 वर्ष मी जनतेमध्ये ज्या पद्धतीनं वावरतो आहे, सुखादुःखात रमान आहे, समरस आहे, तो आज तागायत मी आहे. आणि म्हणून या सर्व कालखंडाचा विचार करता गेल्या 5 वर्षामध्ये जनतेमध्ये ज्या पद्धतीनं फिरलो, वावरलो, त्या पद्धतीचा विचार करता आणि गेली 6 महिने जनता मला ज्या पद्धतीने सांगते आहे की तुम्हाला 2019च्या लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये उभं राहायचं आहे, मी निवडणुकीला उभं राहायचं म्हणून 6 महिन्यापासून फिरतो असं नाही, मी गेली 10 वर्ष त्याच पद्धतीने फिरतो आहे, त्याच पद्धतीने वावरतो आहे. एकही दिवस माझा असा नाही की मी जनतेच्या विरहित आहे. आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा निवडणुकीची वारी व्हायला लागली त्यावेळेला लोकांनी ठरवलं होतं की तुम्हाला उभं राहायचं आहे. मी भाजपकडनं उमेदवार म्हणून मी माझा प्रयत्न चालू होता, परंतु भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती झाली आणि या युतीमध्ये शिवसेनेला ही जागा गेली. शिवसेनेला ही जागा गेल्यानंतर मी तिकडेही मागणी नोंदवली होती की मला तिकीट द्या, मी आपल्या पक्षामार्फत निवडणूक लढवू इच्छित आहे.
परंतु मला तिकीट काही मिळालं गेलं नाही. इतर नंतर जनतेची अशी मागणी सुरू झाली, तुम्ही सेनेकडनं तिकीट घ्या, नाहीतर कोणत्याही पक्षाकडनं घ्या, पण तुम्ही उभे राहा, नाही तर शेवटी तुम्ही अपक्ष उभे राहा. असा जनमताचा कानोसा, जनतेचा आवाज आपणही स्वतः सर्वांनी ऐकला असेल. आजही हाच जनतेचा आवाज आहे आणि म्हणून जनतेने ठरवलंय की तुम्हाला उभं राहायचं आहे, अपक्ष उभं राहायचं आहे. हा जनतेच्या आवाजाला अनुसरून, जनतेच्या दबावाला अनुसरून, जनतेच्या या मताच्या गोष्टीला अनुसरून मी अपक्ष उभं राहायचं ठरवलेलं आहे. माझा म्हणजे प्रवास जरी काही असला तरी माझं ध्येय एकच आहे की जनतेची सेवा. कोणत्याही गोष्टीतून जनतेची सेवा करणं हेच इप्सित आहे माझं. ते इप्सित मी जपलेलं आहे, त्या इप्सिताशी मी बांधील आहे आणि मी कुठे कधी असलो तरी शेवटी मी जनतेच्या सेवेसाठी आहे. आणि माझं वाक्य आहे की आपला माणूस आपल्यासाठी आणि शेवटच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा हेच माझं ब्रीद राहणार. जे आज दोन चेहरे लोकसभेच्या रिंगणामध्ये आहे, एक चेहरा तर आपल्याला माहिती आहे की गेली 5 वर्षे या चेहऱ्यानं काही काम केलेलं नाही. म्हणजे जे खासदार आज सिटिंग खासदार आहे यांनी काही काम केलं नाही हे जनतेसमोर आहे. लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे आणि जनतेच्या आवाजामध्ये हेच आहे. मी सतत ऐकायला मिळतो की हे आमच्या गावात आले नाही, आम्हाला भेटले नाही, आमच्या प्रश्नाशी कधी समरस झाले नाही. हा जनतेचा जो आवाज आहे तो जनतेचा आवाज मला सांगतो की तुम्ही उभे राहा, अपक्ष उभे राहा. दुसरा आवाज, दुसरा जो चेहरा आहे हा चेहरा देखील जनतेने नाकारलेला आहे की जो चेहरा, की ज्या चेहऱ्याबद्दल आता मी काय सांगायचं की ज्या लोकसभेमध्ये कायदे मंडळ आहे, कायदे होतात, त्या लोकसभेमध्ये तशा प्रकारचं भाष्य करणारी व्यक्ती पाहिजे, तशा प्रकारचा अभ्यास पाहिजे. तर ज्या व्यक्तीला म्हणजे मी म्हणणार नाही काय ते, परंतु ज्या पद्धती कुवत नाही अशा पद्धतीचा चेहरा आपण लोकसभेमध्ये पाठवणार का, हाही माझा प्रतिप्रश्न आहे. आणि म्हणून दोन्ही चेहरे जनतेला नको आहेत. त्या भावनेतून जनता मात्र मनोमन आता त्रस्त झालेली आहे, मनोमन चिंतन करते आहे की या ठिकाणी वाकचौरेच पाहिजे.
भाऊसाहेब वाकचौरे हे शिवसेनेचे माजी खासदार असून सध्या भाजपमध्ये आहेत. विशेष म्हणजे भाजप कोट्यातून साईबाबा संस्थांचं विश्वस्त पदही ते भूषवत आहेत. यावेळी शिवसेनेकडून तिकीट मिळण्याची अपेक्षा त्यांना होती, पण शिवसेनेने विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनाच तिकीट दिलंय. त्यामुळे वाकचौरे यांनी अपक्ष निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. वाकचौरे यांच्या बंडखोरीमुळे शिर्डी लोकसभेत तिरंगी लढत रंगण्याची शक्यता आहे. वाकचौरे यांनी 2009च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेकडून रामदास आठवलेंचा पराभव केला होता.
2014च्या लोकसभा निवडणुकीत ते काँग्रेसमध्ये गेले होते. त्यांनी शिर्डी लोकसभा काँग्रेसकडून लढवली होती, मात्र त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर त्यांनी भाजपच्या तिकिटावर 2014ची श्रीरामपूर विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यावेळी देखील त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. सध्या त्यांच्याकडे साईबाबा संस्थानचे विश्वस्तपद आहे. शिवसेना, काँग्रेस, भाजपा आणि आता अपक्ष असा वाकचौरे यांचा राजकीय प्रवास आहे. My news bureau, Shirdi.